राम या तालुक्यातील सर्व पदाधिकारी विविध पक्षाचे नेते खर तर कार्यकर्त्याचा संयम आम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळतो <स्थाँगा> येऊन इतक्या वेळ बसून तुम्ही बसलेले आहात आणि संयम कधी ढळू दिला नाही ते तर आमच्याकडे असं नाही होत अर्धे तर थांबवावं लागतात अरे जाऊ नका रे बाबा तिकडे आता समाजाच्या कार्यक्रमाला जायचंय तिथे अकरा वाजेपासून लोक थांबलेली आहेत आता तीन वाजायला परंतु या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळा आनंद जो मला वाटला पक्षाचे मत काय असतील माहित नाही परंतु कार्यकर्त्याचं मत एक आहे की या गावाचा या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे ही पॉझिटिव्ह लाईन ज्यांनी घेतली ना त्याला कधी काही कमी पडत नाही मागण्या मागायच्या वेगळ्या काम करायचं वेगळं सगळ्याची एक कॉमन मागणी होती की आम्हाला या तालुक्याचा विकास करायचा राम भाऊ तुम्ही थोड्या मतांनी गेले थोड्या मताने नाही माणूस एक मतांनी जरी गेला तर गेला चिंता करू नका पुन्हा तयारीला लागा मी तो मागाव पहिल्यांदा सभागृहात तुमच्या विरोधी वाला जो आला तर त्याला दरवेळेला राजीनामा देतो राजीनामा देतो मला कधी देतो काही कळतच नाही <laughs> <laughs> काही लोकांना ते माहित नसत ना आम्हाला तो अनुभव होतो आम्ही गेलेलो नवीन ना आलेला माणूस लय फटफड करत असतो तुम्ही गावातला सरपंच पहा एकदा सरपंच झाला का तो म्हणतो गावचा मुख्यमंत्री मीच आहे आणि मग त्या भावनेतून मग तो वागायला लागला ना तर काही दिवसच चालतो नंतर तो घरी आपणच पाठवतो हो। म्हणून या या क्षेत्रामध्ये जेव्हा पाय टाकला त्या टायमाला त्या पद्धतीने राहिलं पाहिजे मी त्यांच्यावर टीका करणार नाही कारण की त्यांच्या स्वभावात ते नाहीच आहे काही लोकांना जो अनुर्भाव असतो की मी म्हणजे सर्व काही मी म्हणजे सर्व काही नसते जनता म्हणून आपण आहोत आपल्याला पुढच्या मिळाल्या त्या त्यांच्यामुळे मिळाल्या हे कधी विसरता कामा नाही तोच माणूस मोठा होऊ शकतो तिथे अनेक वेळाला जातो बाबा आमच्या राजकारणामध्ये कोणी नव्हतं ना, <laughs> को <laughs> ना परदादा <था> <laughs> परदा होता हे जनतेने दिलेल्या आशीर्वादामुळे आता आम्ही इतके बेचाळीस वर्ष राजकारणामध्ये टिकून आहोत मी दहा वर्षे नगरसेवक आणि वीस वर्ष आमदार आहे भरत सुद्धा तीच आमची गत आहे तेही चार वेळा आमदार आहेत ते जिल्हा परिषद त्यांनी काढलेली आहे परंतु आम्ही वा, वावरताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये वावरताना त्यांची भावना काय त्यांचा काय का दुःख आहे काय सुख आहे त्यांच्यापेक्षा जास्त आपल्याला कळत म्हणून मी दरवेळेला ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना आवाजून भेटतो ते यासाठी की त्यांनी त्याच्या असलेल्या व्यथा जेव्हा सांगतो त्या टायमाला आपल्याला खरी परिस्थिती कळत आमचा स्वभाव तर असा आहे राम भाऊ कमी आवाजात बोललं तरी बातमी होते आवाजात बोललं तरी बातमी होते आणि आमच्या दोघांची बातमी झाली नाही तर ते चॅनल वाला कळत एक लक्षात घ्या आपण एक दृष्टिकोन ठेवला पाहिजे प्रत्येकासाठी मी या ठिकाणी आता काही आमचे कार्यकर्ते आले त्यांनी सांगितले की का हॉस्टेलच काय हॉस्टेल नाहीये हेच मला खरं खऱ्या दुःखदायक आहे मी महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांना आहे तुम्ही रस्त्यासाठी पैसे एखाद्या वेळेला मागू नका नाण्यासाठी पैसे मागू नका दोन वर्षामध्ये रस्ता खराब होऊन जातो अरे ना रस्ता नाव कधी राहत नाही परंतु असं काहीतरी हॉस्टेल बनवा पन्नास वर्ष तुमचं नाव लोक घेतील ना आणि म्हणून त्याच्यासाठी मी दरवेळेला त्यांना आग्रह करत असतो शंभर विद्यार्थ्यांचं का दोनशेचं का नको पाचशेचं का नको राम भाऊ तुम्ही पुढं करत द्या मी मुला मुलींच्या हॉस्टेलसाठी दहा कोटी आणि मुलांच्या हॉस्टेल साठी बोलत तसाच आपण किसको भाऊ <laughs> <laughs> मी आता बागेल त्या माट्या गावाला घेऊ अन्न भाऊ साठ्याच साथ गाव आहे काय अवस्था आहे अन्न भाऊ साठे ते घर जाऊन मी पाहिलं ज्या माणसाने पूर्ण हयात आपल्या या महाराष्ट्रासाठी घालवली सगळीकडे फिरले समाजासाठी फिरले इतरांसाठी फिरले सर्वांबरोबर राहिले महाराष्ट्राच्या संयुक्त चळवळीमध्ये सुद्धा त्यांचा मोठा सहभाग होता त्यांचं घर जाऊन पाहिलं आजही सात पिढ्याचं जर का, का दारिद्र्य असेल तिथं तुम्हाला पाहायला मिळेल तिथं ती तीच गोदडी ती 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 आजही त्या अण्णाभावच स्मारक व्हावं हो, म्हणून आम्ही जागा ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला तर काही लोकांनी विरोध केला आम्ही दुसरी जागा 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 पाहिली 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 तर मोठी त्या ठिकाणी काही लोक कोर्टात गेले आनंदाची गोष्ट हो सांगतो की आपण ज्याला हात लावतो हो ला ला ना त्याचं सोनं होतं म्हणतात ना त्याच जे कोर्टात गेले होते आता तीस तारखेला निकाल लागला ते लोक हरले आपण जिंकलो आता या महिन्याभरामध्ये तिथे आपण आता भूमिपूजन करणार आहेत अण्णाभाऊ साठेंचा इतकं भव्य स्मारक त्या ठिकाणी करणार आहोत त्याला आम्ही पंचवीस कोटी रुपये दिलेत पंचवीस कोटी रुपये चांगले काम करायला आमच्या मधला कोणताही कार्यकर्ता मागे राहणार आमचं कामच एक आहे की काम आज या ठिकाणी मेळावा आहे त्या समाजाचे एक दोन घरही माझ्या मतदारसंघात नसतील मी काय आलो मी का आलो यासाठी आलो की आपल्याला हे जे काही वंचित घटक का आहेत ना खऱ्या अर्थानं यांच्याकडे कोणाचं लक्षच नाहीये यांना आपल्याला एकत्रित करून खऱ्या अर्थानं या मेन प्रवाहात आणलं पाहिजे यासाठी काय करायचं याचा विचार करतात कुणाचं किती मतदान आहे मग कोणी सोम्या गोम्या जरी असला त्याचा समाज जर थोडासा पुढं माग जर असला ना की त्याच्या पाठीवर हात ठेवतात आणि ज्याचा समाज छोटा त्याला लाच मारतात अशी परिस्थिती आपण पाहतोय हो सगळ्याला बरोबर घेतलं तर काय चमत्कार घडू शकतो हे फक्त आपण त्यांना दाखवून देऊ रामभाऊ या ठिकाणी कधी आम्हाला आम्हाला दरवेळेला कोणत्याही सार्वजनिक कामामध्ये काम करायला इंटरेस्ट आहे भरतशेठ तर तुम्हाला आणखी जवळच मी जरी नाही आल तर भरतशेठ माझ्यातर्फी येत जातील घाटमाताच्या खाली तोच आहे फक्त माता चढला की शांततेने ती ये आता याची बात मी काय करू ना त्याला फक्त तर काय भरोसा नाही हे आम्ही मजाक मध्ये म्हणतो तरी की चालेल बर शेठला संजयशीर साठी दिला इशारा काही करतात लोक हे आजकाल घरातला व्हिडिओ काढतात आता घरामध्ये काय सुट फुटवर मसाला माफ करून व्हिडिओ तिकडे बाजूला सुटकेच पडली नोटा भरून अरे एवढ्या कमी नोटा माणूस उघडा करून ठेवतो का जास्त तर म्हणजे खराब करून टाकले लोकांना चिंता त्याची नाही दुश्मन कसे ते लक्षात ठेवलं पाहिजे कुठपर्यंत पोहोचले ते लक्षात ठेवलं आपल्या चांगल्या आपल्याला मिळालेला पदाचा कसा त्यांना कुठतरी डॅश कसा देता येईल याची ती परत करतात असं कधी घडतं का पण ते घडतंय त्याच्याकडे लक्ष ठेवा आपल्याला मोठं होऊ द्यायचं नाही हे काही लोकांचं असं टार्गेट असतं या टार्गेटला आपल्याला द्यायला देच द्यायचं म्हणून मी सामाजिक कल्याण खातं जेव्हा घेतलं आता मी फक्त सगळ्यांना सांगतो मी बाराशे कोटी रुपये फक्त हे हॉस्टेलसाठी ठेवले बाराशे कोटी रुपये एकशे वीस हॉस्टेल बनवायचे आतापर्यंत माझ्याकडे अठ्ठेचाळीसच प्रस्ताव आले जो जो लवकर प्रस्ताव पाठेल त्याला पैसे द्यायला एका मिनटामध्ये मी ज्या आमदारांनी मला पत्र दिलेत त्यांना रायटिंग मध्ये दिले होती तुमचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे कितीच आहे असं होतो म्हणून काम करताना चांगलं काम आपण करूया या भागामध्ये आणखी जे तुम्ही सांगितलंय महसूल मंत्र्याची आपली बैठक जर लवकरच आता उद्या कॅबिनेट आहे कॅबिनेटमध्ये सुद्धा आपण त्यांना बोलतो एक बैठक लावून घ्या तालुक्याचा एक विकासाचा वेगळा आराखडा आपण तयार केला काम करायचं असेल तर प्रत्येक कार्यकर्त्याला तो वाव मिळतो आणि मला वाटतं तुम्हाला लवकरच आणखी दुसरी संधी सुद्धा येणार आहे याची ये कल्पना मला आहे हे देवेंद्र फडणवीस त्या सभागृहामध्ये मी आता वीस वर्ष मलाही झालेत ना म्हणून आमचे आमचे काही नाते संबंध जे आहेत ते तुमच्या कामाला येतील म्हणून तुम्ही चिंता करू नका आणि प्लॅन बनवा तालुक्यामध्ये जेव्हा आपण काम करतो मी माझ्या तालुक्यामध्ये काम करतो तर त्यांच्या मतदारसंघात काम करतात एखाद्या माणसाला निवडून देताना पहिल्यांदा एकदा निवडून दिलं दुसऱ्यांदा माणूस पुन्हा त्याला सगळं मागचा आराखडा पाहतो आम्हाला चार चार वेळेला ते थोबाड घेऊन लोक मतदान करतात चेहरा तोच आमचे विरोधक म्हणतात नाही नाही पहिल्यांदा ना असाच निवडून आला दुसऱ्यांदा नाही नाही थोडस काम केलं बघून दिसत तिसऱ्यांदा आता ते येणारच नाही आता ते गेलाच समजा निवडून की नाही तीन तीन ते टन झाल्या तर चौथ्यांदा थोडी निवडून येतो अरे चांगलं काम केलं तर नाही किती वेळा निवडून येऊ शकतो आपलं ते गणपतराव देशमुखाचं आपल्या समोर उदाहरण आहे चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी लोक असतात म्हणून आता या ठिकाणी भरत शेठच्या तर्फे मी बोललेलो आहे भरत शेठ आता बोलणार नाहीत असं ग्रहित धरून एखादा शुभेच्छा देऊन टाकलं तरी नाही म्हणून म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो कधीतरी येऊ त्या टायमाला चांगल्या निश्चित गप्पा मारू मारूला विनंती करतो की आपण त्यांना मार्गदर्शन करावं छत्रपती हो। संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मनाचा मुजरा करतो भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय मराठी मनाचे मानवबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदीके साहेबांना वंदन करतो आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री दादा आज आपण या पंढरीच्या पांडुरंगाच्या या रस्त्याने जाणाऱ्या ठिकाणी उभ्या होत त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणातमस्तूक होतो आज आपले या विभागाचे माजी आमदार आणि बिचारा आम्हाला वाटलं होतं खासदार होईल परंतु ठीक आहे आता तू त्याला शुभेच्छा दिलेल्या आम्ही पण देऊ तर आहे आज खरं म्हणजे धावती भेट आपल्या युती आपण सर्व मंडळी आहोत यासाठी आता आपलं मनोगत व्यक्त करणारे आमचे सामाजिक मंत्री आणि आमचे सहकारी मित्र आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे जरा आम्ही दोघं थोडं तडक भडक बोलतो आमच्या मनामध्ये काय नसतं वस्तुस्थिती सांगायला काही हरकत नसते परंतु असो आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आमचे हिवरकर पाटील मला वाटतं आता जिल्हा प्रमुख कुठे गेले आपल्या ओबीसी सेलचे त्याचप्रमाणे आमचं पळ असेल आपले, आपले भारतीय जनता पार्टीचे काय पदाधिकारी असतील आमचे काय पदाधिकारी असतील आणि उपस्थित गेल्या दोन अडीच तासापासून आपण वाट आहे ते सर्वच रामभाऊंचे कार्यकर्ते रामभाऊ आता आमच्या नेत्याने आपल्याला कल्पना दिलेली आहे परंतु आम्ही पण तुम्हाला शुभेच्छा देत असताना एक सूचनावाचा विनंती करतो आपण महायुतीमध्ये आमची जी म्हणणे आहे एकदा सांगितलं का तुम्हाला खांद्याला खांद्या लावून काम कर तुम्ही पण त्यांच्या खांद्यावरती हात टाकायचा प्रयत्न करत राहा की जेणेकरून आज आपण जर महायुतीमध्ये नसतो तर आज कोण सत्तेवर असतं कोण नसतं हे आपल्याला कळलं असतं वेळेला आम्ही संपूर्ण त्याग करून भारतीय जनता पार्टीनं आपली युती झाली त्याच वेळेला सगळा इतिहास घडला गेला इतर मंडळी बाकी आपल्याला हळूहळू जॉईंट झाली आणि म्हणूनच काही अड अडचणी आपल्याला पाहत आहे आपण आम्हाला त्यावरती काय बोलायचं नाही आहे आपल्याला जे काय आता त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे खाता येते तो करल माझ्याकडे खातं रोजगार हमी योजना फल उत्पादन तुम्हाला ना उपयोग परंतु आज मला थोडा येताना उशीर झाला आम्ही इंदापूरच्या त्या एका गावामध्ये गेलो होतो आणि तिथल्या पाहिली वस्तुस्थिती येते जांभळाची झाडे लावली होती पेरूची बाग केलेली आहे सीताबळची केलेली आहे डाळिंबाची केलेले आहे फॅशन फ्रूटची केलेली आहे अशा अनेक अठरा गुंठ्याचा शेतकरी होता तो त्याने आज अठरा एकर जागा आणि सगळी ओसड मालराम परंतु मेहनत जिद्द चिकाटी एकाग्रता असल्यानंतर काय होऊ शकतं त्याचं उदाहरण आम्ही आता पाहून आलो म्हणून थोडंसं आम्हाला उशीर झाला आणि जर असंच जर सगळ्यांनी मनावरती घेतलं तर आज आपल्या खात्यामध्ये ज्याला मागल त्याला मजुरी आपल्याला माहिती आहे आणि मग फळझाड अवघड असेल तुमची फुलझाडाची असेल शेती इतर काय शेती असेल पान बंदेश असेल शेत तलाव असेल मच्छी तलाव असेल गाईगुरांचे गोटे असतील मेंढ्यांचे गोटे असतील कुकुड पालनाचे शेड असतील ह्याला सगळ्याला आपण अनुदान देतो पैसे देतो म्हणजे आज शंभर दिवसाचा रोज शासनाकडनं येतो केंद्रातल्या बाकी वरचा जो असेल तो आपण देतो आता हळूहळू तो रोज पण वाढवलेला आहे आणि म्हणून करता जर आपण मना ते मनावरती घेतलं तर ह्याच्यामध्ये आणखीन भर टाकण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या खात्याकडनं करू संजय त्याच्या खात्याकडनं करा तर म्हणजे असो उशीर झालेला आहे कारण कोलार समाजाचे काही कार्यकर्ते पण इथं आलेले आहेत ते बिचारे थांबलेले आहेत खरं म्हणजे त्या कार्य